पाठी मागे लाईन लावा संस्कृतीच्या पाठी मागे लाईन लावा हा संस्कृतीच्या पाठी मागे लाईन लावा लावतो पण तू काय लहानस का त्याला खेळायचा संस्कृती हा संस्कृती काय करतो याच्यावर त्याला मी खायला देणार हा हा फुक मारतो हा काय आलं तुला चिटका डाला रे हाँ <laughs> तो लग गया था हाँ आता आता मायरा आता तू फूक है तू फूक जोरत जोरत फेकले वरती तुला काय काय भेटना मैंगो भेटना लॉलीपॉप भेटना फूक आता फूक अरे फूक रे बाबा अरे जेवली का नाही तू इथं फुक इथं फुक फुक जोरात फुक ना बाबा अरे बाबा फुक की <laughs> काय फुक काय लागले रु तुझ्या हवाच नाही का तुला येतच नाही तुला हा तुझं फुका द्या बा संस्कृत द्या हा हा आता संस्कृत थांब का थांब तिला खा थांब तू <laughs> हाँ। हाँ। था ये घे तुला देऊ

अरे काय रे तुझं आम्हाला म्हणताल तू आण बरं हे पागलच आहे काय आणलं नाही दुसरं चॉकलेट आणखी काय दुसरं तर नाही दुसरं कोणतं पण आण आणूकलेटलं हा असलं आण असलं कोणतं पण आण चॉकलेट जा आणल घेऊन तू घेऊ नको जावा पण वीस रुपये छान पप्पा आव ठेवा काय त्याला लागलं तर टाकल्याला द्याय की रड ना या। ना या। ए रडक्या हा ए माहेर कुठे गेली अरे माहेर गायब झाली परी तू आहे का आता परीची बारी परीये का परी? फोक हिला पण चॉकलेट आलं रे हिला वाला आला रे अरे पार्सल रे बाबा सगळा आता हिला चॉकलेट आलं हिला पण चॉकलेट द्यायचं आता हा हॅलो काय याला आता कोणाची बारी आता याच्यामध्ये काय नाही इथं आणि आता संस्कृतीची बारी संस्कृती आता परत खूप अरे लाग अरे पडली रा काय रे मंथन बाबा तू कसा आलास फो बनवली थांब इथं आलं तर काय नाही भेटणार संस्कृती हा मायर कुठे गेलती का तू, ना ना तू? Ah? हा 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 फुक तसा नाही रे बाबा तू उगा उलट फुकती का तू सर फुक अरे सर्र फुक रे थांब चिटिंग करते तू तू अरे तसं नाही रे बाबा इकडं फुक इकडं फुक कसा फुक फुक हा आला लॉलीपॉप आला जाव आता साइड में जाव आता आजची बारी मायराची बारी मायरा फुक अरे काय मायरा फुकती रे बाबा बरे फुकी माय फुक अरे फुक।, फुक रे फुक रे तस नाही फुकायचं रे हा हा तसं फुकायचं हा तसं फुकायचं ये माय थांब गुरु थांब तू हे हा हा फूक मग तुला काय नाही भेटणार खाली बघ अजून खाली बघ इथं फूक फूक अरे फूक रे काय हा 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 आता ज्यूस आला ज्यूस आला ज्यूस आला ज्यूस आला ज्यूस आला हा ज्यूस पियाचा कसलं पीन हा चल मायरेला तर ज्यूस ज्यूस मायराला ज्यूस भेटला तुझा ज्यूस तू फुक ना बाबा हॅलो हा साइड में जाऊ ना अभी क्या इधरच पिरिया तू तेरे को समजता नाही क्या थांब ग मायराची बाय थांब ग थांब रे अरे ठेव दे तरी बाबा हां हा? परे फुक लॉलीपॉप परीला लॉलीपॉप आला Ôi fuck, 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 cái gì à lẹ ra. là nó coi cái, nó तुला ज्यूस आला आता ज्यूस आला पिया ए थांब बाबा ज्यूस आला इथं आलं तर काय भेटणार नाही हा आता इथं हे थांब आता

जा कुछ साडी माझ्या फूक नाही मिळेल का है? बाबा काय थांब ना बाबा फूक फूक करते तू आले चॉकलेट चॉकलेट आली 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 बाकी असं पाहिजे तुला काय समजते की नाही आई करते अजून आता इथे आता लांब लांब आता लांब लांब दादा आता येत नाही ना तोपर्यंत पर्यंत फुग आता ग्लास सांभाळून ठेवा संस्कृती तुझा ग्लास सांभाळून ठेव